हे बघा, हा वडा किती कुरकुरीत झालाय छान.
वरतून कुरकुरीत मस्त असा वडा कसा तयार करायचा, आतूनही तितकाच व्यवस्थित तळला गेलेला, चवीलाही छान आणि टम्म फुगलेला साबुदाणा वडा परफेक्ट बनवण्याकरता परफेक्ट असं प्रमाण दिलंय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. वडा बनवताना त्यात आलू जो घालतो तो पण व्यवस्थित उकडला गेलेला पाहिजे. व्यवस्थित म्हणजे कसा, खूप गाळ शिजलेला नकोय. गाळ शिजला गेला तर साबुदाणा थोडासा ओलसर राहतो आणि वडे तळताना त्याची पाखरं सुटतात, म्हणजेच वडा व्यवस्थित तळला जात नाही. तर हे बघा, व्यवस्थित आपल्याला उकडून घ्यायचा साबुदाणा, सॉरी बटाटा. त्यानंतर हा बटाटा आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आणि नंतर कुस्करून घ्यायचा. पेल्याने किंवा वाटीने तुम्ही असा कुस्करून घेऊ शकता. रात्रभर भिजत घातलेला मऊ असा साबुदाणा इथे घ्यायचा आहे. व्यवस्थित भिजलेला साबुदाणा घ्यायचा, फार गाळही नको आणि फार कोरडाही नको. 1.5 वाटी साबुदाणा करता बरोबर 1 वाटी बटाटा घेतलाय. चवीनुसार मीठ घालायचंय आणि तिखटही घालायचं. ज्या वाटीने आपण बटाटा साबुदाणा घेतला त्याच वाटीने असा थोडासा जाडसर शेंगदाण्याचा कूट घ्यायचा. बटाटा, शेंगदाण्याचा कूट आणि साबुदाणा रगडून चोळून व्यवस्थित आपल्याला याचं कणिक मळून घ्यायची. हे मिक्स करताना आपल्याला रगडून रगडून मिक्स करायचं आहे, जोर देऊन मिक्स करायचं, म्हणजे साबुदाणा, बटाटा आणि शेंगदाण्याचा कूट व्यवस्थित मिक्स होईल. तळताना कुठलीच एकही गोष्ट बाजूला जाणार नाही. व्यवस्थित सगळं एकजीव झालं की तळायला वडे सोपे जातात. कणिक मळून घेतली की हात धुवून घ्यायचे, कोरडे करायचे, त्याला तेल लावायचं. तेल लावल्यानंतर एकाच आकाराचे वडे आपल्याला एकाच आकाराचे वडे बनवायचे, त्याकरता एकाच आकाराचे सगळे गोळे बनवून घ्यायचे. गोळे बनवतो तोपर्यंत तेल इकडे एकीकडे गरम करत ठेवायचं. तेल छान गरम होतं आणि गोळेही एकीकडे तयार होतात. परत हातांना थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि वडे आता बनवायला सुरुवात करूयात. वडे बनवताना कडेने आपल्याला ते चापट बनवून घ्यायचे. हे बघा, तेल लावल्यामुळे हाताला अजिबात चिटकत नाहीयेत. हलक्या हाताने आपल्याला कडेने चापट बनवायचेत आणि मध्ये फुगाकार असा आकार ठेवायचा आहे. फुगाकार आकार ठेवल्यामुळे काय होतात, वडे तळल्यानंतर छान टम्म फुगलेले दिसतात आणि कडा पातळ केल्यामुळे कडेला ते छान कुरकुरीत असे तळल्या जातात. अशाच पद्धतीने सगळे वडे बनवून घ्यायचे. हे बघा, परत एक वडा दाखवते. हाताने असा आपल्याला कडेने छान हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचा, म्हणजे आपोआपच मध्ये तो गोल आकार असा तयार होतो. अशाच पद्धतीने सगळे वडे आपल्याला इथे बनवून घ्यायचेत. तर झाले की नाही मस्त असे आपले सगळे वडे बनवून तयार.
मस्त दिसतोय वडा. हे बघा, हे वडे तयार झाले. तेलही छान कडकडीत आपलं गरम झालंय. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की नाही ते आपण चेक करूयात. थोडासा एक गोळा टाकलाय, तो गोळा लगेच तरंगत वरती आलाय. आता बाजूला काढून घेऊयात. तेल चांगलं कडकडीत गरम झालं. गॅसची जी फ्लेम आहे ती आपल्याला वडे सोडण्याआधी मध्यम आचेवर ठेवायची. खूप बारीकही नको, बारीक जर असेल तर वडे एकमेकांना चिटकण्याची शक्यता असते. आणि गॅसची फ्लेम जर खूप हाय ठेवली तर वडे आपले वरतून लगेच तळल्या जातात आणि आतून तसेच कच्चे राहतात. त्यामुळे गॅसची फ्लेम लो ठेवायची. वडा टाकताना कढईच्या कडेने आपल्याला टाकायचा, म्हणजे अंगावर तेल उडत नाही. मध्येच जर तुम्ही वडा टाकला तर तेल फसकन बाहेर येण्याची शक्यता असते. तर हे बघा, हळूहळू वड्यांवर वरतून तेल टाकायचे आपल्याला, म्हणजे कडक तेल वड्यांवर पडलं की वरच्या दिशेने पण वडे छान तळल्या जातात. 1 ते 2 मिनिटांनंतर वडे चांगले सेट झाले की मग आपण त्याचं अंग पालटून घेणार आहोत. हे बघा, 2 मिनिटं झाली आहेत. आता हलक्या हाताने आपल्याला हे वडे बाजूला करून घ्यायचेत. हे बघा, मस्त सेट झालेत वडे. वड्याचं अंग पालटून घेतलं की दुसऱ्या अंगावर पण 1 ते 2 मिनिटांकरता वडे चांगले तळून घ्यायचेत. तेलामध्ये बुडबुडे आलेले दिसत आहेत आपल्याला. आता थोडेसे बुडबुडे कमी झालेत. सुरुवातीला जेव्हा वडे ओलसर असतात तेव्हा ओलसर पदार्थ जेव्हा तळला जातो तेव्हा तेलाचे बुडबुडे भरपूर दिसतात. आता एक 3 ते 4 मिनिटं झाली आहेत टोटल. वडे पण आपले चांगले तळून झालेत, तेलाचे बुडबुडेही कमी दिसत आहेत. लालसर सोनेरी रंगाचे वडे इथे तयार झालेले दिसत आहेत. तर आता हे वडे आपण बाजूला काढून घेऊयात. एक बॅच तळून झाली आहे. तेलाचं जे तापमान आहे ते परत 1 ते 2 मिनिटांकरता कडक बनवून घ्यायचं आणि अशाच पद्धतीने दुसरी ही बॅच तळून घ्यायची. ते बघा, मस्त कुरकुरीत टम्म फुगलेला साबुदाणा वडा तयार झाला आहे. तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूयात एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत बघत राहा A to Z Pallavi's Marathi recipe. धन्यवाद.